दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे युतीचं सरकार. युतीमध्ये असताना उद्धव ठाकरे यांना दुय्यम स्थान, मंत्रिपद सुद्धा मोजकेच. मात्र दोन हजार एकोणीसला त्याच याला कंटाळून उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरेला जाणून बुजून उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही, तर भारतीय जनता पक्षाने दुय्यम स्थान दिले. अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मागितलं, ते सुद्धा दिलं नाही. याचवरून ओळखलं उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाच्या नेमकं मनात काय आहे. मित्रांनो, बातमी काय आहे जाणून घेऊया व चॅनलला सबस्क्राईब करा. उद्धव साहेब, तुमचा निर्णय योग्य होता. उद्धव साहेब, तुम्हीच योग्य होतात, जेणेकरून भारतीय जनता पक्षाला धडा शिकवायला सुरुवात केली होती. मात्र याच भारतीय जनता पक्षाने आता शिंदे गटाला गळाला लावलं आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले. छोटे छोटे पक्ष संपवणे आणि आपलाच पक्ष मोठा ठेवणे, आपलं जागा आपलीच आणि इतरांची जागा आपलीच, ही भावना भारतीय जनता पक्षाची आता समोर यायला सुरुवात झाली आहे. शिंदे गटातील बरेच आमदार या गोष्टी बोलायला सुरुवात करतात. काल रामदास कदम यांनी तर बोलून भाजपाला छोटे पक्ष संपवायचे आहेत आणि आपल्याच जागा घ्यायच्या आहेत. जागा वाटपावरून ही कुरघोडी ओळखल्यानंतर ठाकरे कुठेतरी भाजपला नडत होते, म्हणूनच ठाकरेला साईड कॉर्नर केल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, ठाकरे हे भाजपपुढे झुकले नाही, योग्य केलं का हे कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलवरती आपण नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.